आपल्या मनाच्या शांतीसाठी गरजेचा आहे एकांत. एकांत म्हणजे एकटेपणा नसून स्वतःच्या सहवासात जगण्यासाठी एक निवडलेली शांत वेळ असते, ज्यामध्ये अनेक प्रश्नांची उत्तरे भेटतात. ही वेळ जी प्रत्येकाने स्वतःसाठी काढून जगायला हवी. आपल्या सर्वांचं दैनंदिन जीवन हे खूप खडतर असून प्रत्येकजण आजूबाजूला हजारोंची गर्दी असूनही मनाने एकटे असतात. हे मात्र फक्त एकटेपणा नसून नैराश्य असतं, जे आपल्याला समाधानाने जगू देऊ शकत नसतं. ह्याच नैराश्यातून मुक्त होण्यासाठी स्वतःच्या सहवासात एकांत जगलाच पाहिजे. तव्यापेक्षा जास्त निखाऱ्यावर टाकलेली भाकरी जशी अधिक जास्त खरपूस भाजली जाते, तसंच वाईट अनुभवातून होरपळून निघालेला माणूस अधिक जास्त शहाणा आणि कठोर बनतो.